Daryapur तालुक्यातील दारापूर येथे संगीत शिव महापुराण कथा ज्ञान यज्ञाचा समारोह व रामनवमी निमित्त भव्य गावातून शोभायात्रा काढण्यात आली. श्रीराम जन्म महोत्सव समिती तथा समस्त गावकरी मंडळी खेल नागवे दारापूर यांच्या वतीने काढण्यात आली होती. यामध्ये 7 दिवस विविध उपक्रम यावेळी राबविण्यात आले, ज्यामध्ये श्रीराम जन्मोत्सव, हरिकीर्तन सकाळी 9 ते 12, तसेच श्रीची गावातून भव्य मिरवणूक आणि 31 मार्चला सकाळी 9 ते 11 हरिभक्त पारायण दिनेश महाराज डोईफोडे यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. यावेळी गावातील सर्व भाविक भक्तांनी शिवमहापुराण ज्ञानयज्ञाचा लाभ घेतला.
दर्यापूर दर्पण आणि श्री राम जन्मोत्सव श्री रामनवमी निमित्त खूप खूप अभिनंदन, खूप खूप स्वागत. श्री चौखेलेश्वर मंदिर दारापूर फार प्राचीन असं पुरातन मंदिर आहे. शुक्लेश्वर, कोटेश्वर यांच्या सानिध्यामध्ये वावरलेले ते महाराज आणि त्यांच्या त्या मंदिरामध्ये श्री रामनवमी जन्मोत्सव आम्ही दरवर्षीप्रमाणे साजरा करतो. मागच्या वर्षी श्री रामचंद्र प्रभूंची कथा त्या ठिकाणी झाली आणि यावर्षी श्री शिवमहापुराण या ग्रंथाची कथा त्या ठिकाणी सर्व मंडळींनी केली. विविध दृश्यांसह आम्ही भगवंताचं दर्शन त्यामार्फत लोकांना दाखवलं. समस्त गावकरी मंडळी आणि पंचक्रोशीतील सर्व मंडळी त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये उपस्थित होते आणि सर्वांचं भरपूर असं सहकार्य त्या ठिकाणी लाभलं. सर्व गावकरी मंडळी, महिला मंडळी, पुरुष वर्ग असे असंख्य लोक त्या ठिकाणी श्रवण करण्याकरता यायचे. दर शनिवारी त्या ठिकाणी शेकडो युवक तरुण हनुमान चालीसा पठण करण्याकरता दर शनिवारला तिथं येत असतात आणि असं आमचं वैभवशाली असणारं चौखलेश्वर मंदिर त्या ठिकाणी ही शिव महापुराण कथा आम्ही आणि आज शेवटचा दिवस कार्यक्रमाची सांगता म्हणून भव्य दिव्य अशी मिरवणूक या कार्यक्रमाची निघालेली आहे. सर्व गावाला नगर या मिरवणुकीमध्ये सांप्रदायिक दिंडी शिवाय शिवजींची पालखी आणि समस्त महिला वर्ग आणि पुरुष वर्गांचा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होता आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा मन भरून असा आनंद लुटले.
Vidarbha news bureau, Daryapur.